House wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे shengule. shengule चटपटीत shengule खायला खूप छान लागतात. आपल्याला पोळी खायचा रोज रोज कंटाळा येतो, मग कधीतरी आपण असे स्वादिष्ट shengule बनवून खाऊ शकतो. चला तर बनवूया स्वादिष्ट असे shengule. shengule बनवण्यासाठी लागणारं साहित्य, मी 2 मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं, लाल चटणी टाकायची थोडीशी टाकली, चिमूटभर हळद टाकायची, लसूण टाकायचा, जिरं पावडर टाकायचं थोडंसं टाकलं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं पिठामध्ये. जिरं आणि लसूण जरा जास्त प्रमाणात टाकायचा. जिऱ्याला लसणाची खूप छान चव लागते. जिरं व लसणाची खूप छान पेस्ट टाकली की खूप छान shengule बनतात त्याने. थोडं थोडं पाणी टाकून पीठ घट्ट असं मळून घ्यायचं. बघा किती छान पीठ मळून झालं आहे. 5-10 मिनटं आपण असं झाकून ठेवणार आहोत. नंतर एका पातेल्यामध्ये 2 पळी तेल घ्यायचं. 2 पळी तेल टाकायचं. तेल तापू द्यायचं चांगलं. शेंगुळ्याला फोडणी देण्यासाठी 2 पळी तेल, त्याच्यामध्ये मोहरी, लसूण पेस्ट, जिरं पावडर, थोडंसं जिरं पण टाकायचं. त्याच्यानंतर लाल तिखट टाकायचं चम्मचभर, थोडीशी हळद टाकायची, थोडंसं मीठ टाकायचं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये. 1 ग्लास पाणी टाकायचं. मस्तपैकी तरीला उकळी येऊ द्यायची छानपैकी. तोपर्यंत आपण shengule बनवून घेऊया. तर मस्त पिठाला व्यवस्थित मळून घ्यायचं. त्याचे बारीक बारीक गोळे बनवून घ्यायचे व बारीक बारीक असे shengule आपण बनवून घेणार आहोत, छोटे छोटे. असं shengule पतले करून घ्यायचे, म्हणजे मग लवकर शिजतात आणि खायला पण खूप छान लागतात. असे पतलेच बनवून घ्यायचे shengule, गोल गोल. पूर्ण आपण shengule बनवून घेणार आहोत. आपल्याला कधी रोज रोज पोळी खायचा कंटाळा येतो, मग नवीन काय बनवायचं. shengule पण कधी मधी खूप बनवून खायचे. रोज रोज पोळी खाण्याचा कंटाळा येत असला तर खूप छान लागतात असे shengule. बघा मी सर्व shengule बनवून घेतले.
आता उकळी येऊ द्यायची. मस्त उकळी आलेली आहे बघा. आता उकळी आली तर आपण एक एक shengule याच्यामध्ये फोडणीमध्ये आपण टाकून घ्यायचे. मस्तपैकी उकळी आली की टाकत राहायचे, shengule चिटकू द्यायचे नाही. shengule थोडे शिजत आल्यानंतर आपण थोडंसं पीठ बाजूला ठेवायचं आणि हे पीठ मस्त चोळून घ्यायचं. या पिठाने शेंगुळ्याला घट्टपणा येतो. या पाण्याने पिठाच्या थोडंसं वरतून टाकून घ्यायचं. मस्त घट्ट shengule बनतात. मस्तपैकी हलवून घ्यायचं. 5-10 मिनटं याला शिजू द्यायचं. बघा किती मस्त shengule झाले आहेत. बघा किती छान बनले आहेत. तुम्हाला जर माझी recipe आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.